हे बघा, एकदम भारी तडका बसलाय बाबा. हे खाली राहिले ना ते डाळ शिजलेलं पाणी, हा याला काय म्हणते तर
येळवणी येळवणी.
हे बघा, याला येळवणी म्हणते. तर ह्याची आमटी करायची असती या. हे बघा, याची आमटी करायची या येळवणीची. हे बघा, अशी डाळ शिजवून घेतली हरभऱ्याची आमटीसाठी. आणि हे बघा, त्या हरभऱ्याच्या डाळीचं शिजवलेलं पाणी आहे का, तर हे बघा असं बघण्यात काढलंय. या पाण्याला आहे ना येळवणी म्हणते. तर हे बघा, ही बघा आपल्याला करायची आता आमटी, एकदम कटाची आमटी. हा बाई, कटाचीच आमटी ना. हा हे बघा, ही कटाची आमटी म्हणते त्याला. ते आता कटाची आमटी करायची आहे. हे बघा, कटाची आमटी करायची आहे. हे बघा, येळवण निघलेलं. आणि हे बघा, ही हरभऱ्याची डाळ आहे ना पूर्णाच्या चाळणीवर बारीक केलेली आहे, हे टाकायचं. हे बघा, आता हिची आमटी करायची आहे. हे बघा, या येळवणीमध्ये आहे का एक चमचा काळं तिखट टाकलंय. बघा, मोहऱ्या टाकायच्या मध्ये, मोहऱ्या चांगल्या तडतड होऊ द्यायच्या. जिरे, हे बघा कढीपत्ता, हे चांगली फोडणी बसली बाबा कढीपत्त्याची कटाच्या आमटीला. हे बघा, हे लसण डब्याच्या झाकणावर कापलेला लसण. हे बघा, हे खोबरं, खिसणीवर खिसून घेतलेलं खोबरं टाकले थोडं. आजचा बेत कटाची आमटी. हे बघा, ही एक चमचा काळं तिखट, घरगुती काळं तिखट आहे घरी बनविलेलं. आणि एक चमचा काळं तिखट आपण येळवणीमध्ये टाकलेले त्या.
हे बघा, एकदम भारी तडका बसलाय बाबा. आणि बघा हळद टाकायची थोडी वरून. हे बघा, हे थोडा चवीसाठी मसाला टाकून द्यायचा. कोणता मसाला आहे अभि?
चिकन.
चिकन मसाला टाकून द्यायचा थोडा चवीसाठी. बघा थोडं मीठ टाकायचं आणि सगळं असं आता एकदम मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याला चांगली उकळी फुटू द्यायची आता या आमटीला कटाच्या. मग आपली आमटी तयार होणार आहे खायला. हे बघा कटाची आमटी तरी बी सुटणार आहे, सुटून ना बे तरी. बघा ह्याला आता चांगली उकळू देऊ आमटीला. बघा आमटी आता उकळी फुटून हळूहळू येईल. आमटीला मस्तपैकी अशी उकळी फुटायला लागली या. हे बघा एकदम भारी बेत झालाय आजचा कटाची आमटी. ही कटाची आमटी आहे ना भातावर खायला लय भारी लागते. बघा आमटीला मस्तपैकी अशी उकळी फुटली या. हे बघा कसली झाली कटाची आमटी भारी एकदम. तर मंडळी एकदम साधी सोपी रेसिपी ही कटाची आमटी करायची. तर मंडळी या मग कटाची आमटी खायला. आजचा बेत आहे मस्त उगं भाताला आमटी खायची कटाची, उगं उगं दणका लावून द्यायचा उगं कटाच्या आमटीवर. हे बघा मंडळी ये जेवायला.